Shri Sai Sansthan employees credit cooperative society शिर्डीच्या गणेशोत्सव मंडळाची दुसऱ्या दिवशीची श्रींची आरती शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष अभयराजे शेळके, ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनचे जितेंद्र शेळके यांच्या शुभहस्ते पार पडली आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी आपल्याला श्री गणरायाच्या आरतीचा मान दिला व अशा ठिकाणी आरती करण्याची संधी मिळाली जिथे स्वच्छ कारभार चालू आहे आणि समाधान व्यक्त केलंय. तर आम्ही दोघेही शेळके बंधू चेअरमन विठ्ठल पवारांचे फॅन आहोत, असं शिर्डीतील तरुणांचा आयडॉल असणारे अभयराजे शेळके यांनी पवारांबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी श्री साई एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ तसेच सोसायटीचे कर्मचारी वृंद उपस्थित होते.
मला खूप आनंद झालेला आहे. आज साईबाबा संस्थानचे कर्मचाऱ्यांचे नेते, चेअरमन, माझे मित्र, माझे मेहुणे, सगळे नाते आमचे असे एकत्र नाते आहे आमचे. आणि त्यांनी मला फोन करून श्रींच्या आरतीसाठी आमंत्रण दिलं. खरं तर त्यांचे सर्व सदस्य, सर्व कर्मचारी आणि ज्या पद्धतीने कामकाज चाललंय, मला ज्यावेळेस त्यांचा फोन आला तर मला अपेक्षा नव्हती, कारण ह्यापूर्वी कधी कोणी बोलवलं नाही, पण यावेळेस त्यांनी आवर्जून बोलवलं. तर अशा ठिकाणी श्रींची आरती करायची संधी मिळाली, त्या ठिकाणी स्वच्छ कारभार चालू आहे. आणि आम्ही दोघं शेळके बंधू पहिल्यापासनं म्हणजे त्यांचे फॅन आहोतच. म्हणजे ज्यावेळेस ते निवडून आले तर त्यांच्या घरी जाऊन त्यांचा मी सत्कार केला. आणि अगोदरच मी लोकांना सांगितलं होतं की पॅनल विठ्ठलरावांचाच येणार.
असं सांगू नका, असं सांगू नका.
नाही नाही, अहो मी सांगितलं ना, पण लोकांना माहित आहे.
तुम्ही सांगितलं पण आता मीडियाला सांगू नका.
हा हा, तर कारण पॅनल येणार होता म्हणजे शेवटी जी काय कर्मचाऱ्यांची एक किती नाही म्हटलं तरी एक आवाज होता, जरी दबलेला होता, पण त्याच्यातनं त्यांच्या ज्या काय भावना होत्या ते वेळी अवेळी ज्यावेळेस अशी चर्चा व्हायची तर त्यांनी त्या बोलून दाखवलेल्या होत्या. त्याच्यामुळं या अशा आनंदाच्या क्षणी मी श्रींना एकच प्रार्थना केली की सगळ्यांना सुख समृद्धी लाभू द्या, सगळ्यांचे विघ्न दूर होऊ द्या आणि साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा विघ्न दूर होऊ द्या, अशी मी प्रार्थना केली.
ओम साईराम. आज साईबाबा संस्थान एम्प्लॉईज युनियनच्या गणपतीच्या आरतीसाठी आम्हाला बोलवण्यात आलं, त्याबद्दल मी शेळके परिवाराच्या वतीनं सर्व कामगारांचे आणि पवार साहेबांचे आभार मानतो. अतिशय स्वच्छ कारभार या ठिकाणी चालू आहे आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर प्रगती या संस्थेची हो अशी मी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
पुरती मावर बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याव याहो अवघे जन करू बाबासी वंदई, धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई, काढीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगीन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे मना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, TVS Credit, Home Credit, Samsung Finance, IDFC Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and Sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919 तसेच 7030641919.